हॅलो साडूभाऊ,
बोला की.
अव आलोय बरं का गावात.
हा हा,
आय घाल रस्ताच गावा ना या.
तुम्ही कोणत्या गावात आहे?
अहो तुमच्याच गावात आलो या.
आला, एक काम करा, तुम्हाला मॅप पाठवतो व्हॉट्सअपला.
हा व्हॉट्सअपला का?
हा, आणि मॅपला व्यवस्थित या.
अव माझं व्हॉट्सअप बंद आहे.
हा,
हा. पूनमचा नंबर आहे का?
आहे की नंबर?
हा त्या नंबरवर सोडा मग.
हा, सोडतो सोडतो, व्यवस्थित या. हा, नीट नीट का या.
हो हो हो.
बरं, काय चपटीची सोय करायची आहे का?
<laughs> आता तुम्ही चपटे आणणार आहे म्हणल्या मी नाही म्हणतोय का, आता लाडाचा साडू आहे तुम्ही बी.
हा, चालतंय चालतंय, गपचूप करू आपण चपटीची सोय. हा हा, लगेच लगेच सेंड करतो.
चालतंय चालतंय, पाठवा लगेच. चालतंय.
हा, ठेवू का?
बघ बरं आलं का? बघ आलं का?
आलं आलं आलं.
आलं का? करू ओपन. हम्म बघ कुठं म्हणतंय या.
सरळ सरळ
सरळ म्हणतंय वे.
चला.
चालू केलंय का?
ओके दाखवतंय तर.
तसला ते बांध दाखवतोय का? काय लागा मोठा खेळ आहे गाड्या. चल दमानी व्हायच. सर मोर मोर सर. बॅग बसली ना?
बसली बसली. आ, थांबा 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 थांबा.
आ अयो काय झालं काय झालं काय झालं?
आ, थांबा. ती म्हणतोय इथं लय मोठा धोका आहे.
हा धोका कसला धोका? ए उतर बाबा, धोका कसला इथं आहे?
ती तळ्याच्या कडून या म्हणतोय, कडकडून.
त्याच्या आईला मग कडकडनं चाललोय की तळ्याच्या. काय तुला मॅनर्स नावाची चीज आहे का नाही कुठली?
का
कधी शाळेत गेलती का नाही? तुला मॅप एवढं का नाव? थांबा थांबा, राईट मारा लेफ्ट मारा.
आता ती सांगतोय मोठा धोका आहे म्हणल्या, मग मी काय डायरेक्ट धोक्यात जाऊ का?
अरे पण धोका इकडं आहे तळ्याच्या बाजूला, इकडं काय आहे तवा?
पण कडकडीने या म्हणलं म्हणून म्हणलं आता कुठल्या कडून जायचं, इकडून बिकडून घालायची का सायकल?
फपाल्यागत करू नको, व्यवस्थित नीट नीट मॅप नीट बघ. चालू आहे का ती?
हा हो चालूच आहे चालूच आहे, आहे की सगळं चालू.
नेट बीट चालू आहे का तुझं?
मग
बिघडल्यागत करते. मॅनर्स नावाची चीजच नाही लागा तुझ्या डोक्यात.
उग म्हणून ती बोंबालताय, इकडून चला आणि तिकडून चला, बसा पाठ दिसणं.
बावारल्यागत करू नको.
हम्म
बसा न उठा, नीट बस.
बसा.
फाताड पाय मांडून बसती, तुला एवढं बसाय ना.
हम्म नुसती बसली की
नीट बस. याला ह्या कॅरेजला एकदा इल्डिंग केली की नाही म्हणजे वाय तुला माग बसायला जागा मिळन.
पॅन्ट फाटल बघा, टेलरनीकडे जावं लागल अजून तुम्हाला.
कुणाची ती माझा बघून घेईन.
तुमची. हं बरोबर असं आपण
काय पैसे दिले नाही ते गेला मोहर सरी केव्हा इकडे कुठं गावी ते पार खांद्यावर झोपायला आल्यागत.
आता काय चाका जाका बसाय मग तुमचं समाधान होईल.
तुला नव्या नवरीगत सारखं नवऱ्याला चिटकायला लागतं बघ.
तर
वायच कमीत कमी अशी हो की मोहर.
काय माणूस आहे, एका चपटी सरळ करेल मी सांगते गप्प हम्म चला आता.
बांधणाची भाषा काढून उचल लवकर. कसल्या खोपदाडात बहीण दिली कोणा ठेव तुझी.
हो
नीट बस बघ, पाय वर घेशील.
तुम्ही मला पाडचाल. ओय ओके पाडलं असतं की मला.
काय झालं आता? नीट बस, बेगाडल्यागत करू नको.
हम्म
म्हाताऱ्यानं एक सायकलचा पार चिचवणी करून टाकलंय बघ.
बया राईट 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 घ्या म्हणते, राईट घ्या.
कुठं मॅप बघ की तू
हा हा ओहो हो हो अयो पडतल खड्डा आहे की पुढं.
तुझा राईट अँड लेफ्ट. उतर वाय, उतर, ढकल वाय, ढकल माग ना, काय नको करू नको.
का काय माणूस आहे बाया.
एक बायको आली असल्या नशिबाला माझ्या.
चला चला पुढे चला चला की
अजून आला का काय लागा असलं कसलं लागा हाय तुझ्या लागा बहिणीचं घर.
चला.
आणखी ऊसाची पानं कापते ती या.
मला बी कापते तीच की तरी मी चालतेच का नाही बघा.
नीट मॅप बघ, नीट मॅप बघ, हाय का?
हाय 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 चला चला.
मोहर चाल, मोहर चाल, चल. किती लांब आहे, किती लांब दाखवते अजून?
या अजून हाय थोडं राहिले.
हाय का बघ बरं अजून कुठं आता?
हा हा आता इकडे इकडे.
तिकडे टर्न मारा म्हणते काय?
हा राईटला टर्न, राईटला राईटला. हा हा बरोबर आहे बरोबर आहे.
बरोबर आहे का? चल मोहर चाल, चल चल.
हो थांबा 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 थांबा, राईट टर्न राईट टर्न मारा म्हणतोय, राईट टर्न.
काय झालं आता? तिकडं उसात.
हा शॉर्टकट आहे शॉर्टकट.
बरोबर चल.
हा
हो मोर हो गे बघ कुठल्या सरीतनं.
चला या या चला चला या या या.
चल मोर, चल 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 चल.
आला का?
बघ अजून किती लांब जायचंय?
येऊन द्या. इथनं माघार फिरा म्हणते, इथनं माघार फिरा म्हणतोय.
हा
पुढे जाऊ का आहे ऊस वा वाकडा आहे तो.
हा
हा माघार फिरा म्हणते.
बघ कुठल्या सरीतनं?
आता येऊन द्या सर, येऊन द्या इकडून.
कुठनं?
हा
चल मोर आलो, चल.
आला का? हा चला.
बघ
हा या की, या सर.
आहे का बरोबर?
हाय हाय
बरोबर आहे ना?
हाय बरोबर.
चल
आला का?
थांब की, चल.
आ हो हो चुकलं काय? आला आला.
अजून कुठनं?
हा आता चला पुढे पुढे चला पुढे चला म्हणते.
कुठं काय सर?
राईट हा ना राईट हा ना राईट.
राईट वय, खाल नका वरनं.
हा राईट राईट. वर खाली ना.
चल. काय लागा तुझ्या आई लागा बहिणीच्या इकडचा रस्ता लागा अवघड करून टाकले सगळं. आता
आता राईट हा ना राईट हा ना म्हणते.
सारखाच राईट वय.
हा
नीट बघ, राईट आहे का लेफ्ट आहे?
नाही राईटच राईटच म्हणते.
लेफ्ट असेल बघ,
दमा मला रेंज गेली की. हा लेफ्ट लेफ्ट लेफ्ट.
लेफ्ट आहे.
हा नाही द्या ढकलू का?
चल ढकल ढकल.
हो हो हो.
हा आता
अगो आता मला वर घ्या की, मी राहिली की. हा हा चला आता राईट राईट.
हम्म चल. आता कोणीकडे?
हा की बरोबर जाऊन दे सरळ म्हणते.
कुठं सरळ जाऊ म्हणते का?
हा
चल. दमलो गाड्या, मी बी फेस पडला माझा मी.
अयो लय ऊसात पान कापल्या हो.
हो.
ह्याला काय साडूभाव कधी यायचं काय माहिती नाही, पण मला वाटतंय गुढी सोडायचा नाही, शंभर टक्के येणार. का मटणाला लय हावरा आहे गडी. मटण म्हणलं ना कुठं पण जाणार, जागरण असू दे काय असू दे, अजिबात कोणाचं सोडत नाही. एक हडकासाठी एक हडकासाठी लाचारपणा. अरे जाऊ दे आता काय करायचं. बायको बरोबर गेलो होतो तवा केलं होतं मटण, आता मग नको का मटण कराय. जाऊ द्या झोपा, येईल तवा येईल.
का राजा भाऊ?
अरे काय अक्षय
काय निवांत बसला इथं.
बसलोय कुठं, झोपलो होतो
हा तेच बसलाय झोपलाय.
थोडस, म्हणलं पडावं. हा काय म्हणतो या?
हा हा काय नाही आपण चाललो होतो तिकडं. अहो, तुम्ही काय इथं बसलाय पण उन्हात अनात निवांत?
अरे आमचं साडू भाऊ येतं या.
हा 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 सावड भाऊ येतोय होय.
हो मग काय तर.
हा मी लिहिली.
काय झालंय, पाठीमागच्या वेळेस गेलतो त्यांच्या तिकडं, जेवाय बोलावलं होतं मेहुणीने माझ्या.
हा हम्म हम्म. हा हा
जेवलो, म्हटलं आता कसं आहे, येता येता दिलं आमंत्रण, म्हटलं या आमच्याकडे कधीतरी.
हा हा.
मला काय माहिती दोन दिवसात लगेचच येत येतो म्हणतील.
हम्म. मग काय केलं पाहुण्याला?
आला होता फोन, येतो म्हणल्यात.
काय जेवण खावण काय?
साधा असतो आपल्यातला का येडायचं का काय?
मग
मटण केलंय मटण.
मटण तुमचा नाद कोण करतोय लागा?
मग
मटण करणार तर काय तुम्ही सा- साडूला?
नादाचं सोड कुठलं तवा.
मग हा
त्याच्याकडे गेलो तर अर्धा किलो मटण आणलं या, आणि मला म्हणते बिर्याणी केली या, सुकं केलं या, कालवण केलं या, खा. आता सांग, अर्धा किलो मटण बिर्याणीत किती तुकडे टाकला असतील, सुकं केवढे कितीचं केलं असेल, हा आणि ते खळमाट नुसतंच म्हणायचं धरा की बाईच, धरा की रसा, धरा की रसा प्या, नुसतंच रसा वाढतं या.
हम्म. दोन. हा हाय ना
कुठं म्हणतोय तर बुटूक घ्या म्हणून. हा
साडू तुझा जंगी बाजू दिसतंय चांगलं.
कशाचं काय तुला सांगतो, कोणाचं जागरण असू दे अजिबात कुठं सोडत नाही.
हा हा मग हा
पाठीमागच्या वेळेस कुरवलीला जागरण होतं,
मला नव्हतं नेलं.
माझं नाही सांगत, साडूभाऊचं सांगतो या.
मग हा हा साडू भाऊच होय.
कुरवलीला जागरण होतं आणि गाडी त्यांची नेलं, नेमकं कोणतरी घेऊन गेलं.
हा हा
गाड्याने काढली की सायकल, ए सायकली आलं.
हो पण आलोच. आलो लय खा खावरट दिसते रे.
अरे हावराट म्हणजे एवढा हावराट आहे का नाही, एका पुटकासाठी काय काय करेल अजिबात सांगत नाही.
मग हा
हा कुठं कसं आहे, त्यांनी चांडापणा केला, हा आपण करून चालतोय का?
मग आता किती केलं मग घरी नुसतं आपले? हां हां
हा
नाही नाही चार चार चांगलं पण ठासून ठासून दे त्याला खायला चांगलं.
मग मी पावशेर आणलंय मटण.
पावशेर काय जाऊ दे, एकट्यासाठी त्याला किती लागतंय?
हा
पावशेर पावशेर.
एकट्यासाठी कुठं तवा?
मग
आणि आम्हाला काय, आम्हाला काय गाव शेजारच्यांच्यात लावतो का जेवायला?
खायला बरोबर, म्हणजे एक चांगलं बारा झोपडं नाही का?
होय रे? तसं नाही, पावशेर बाजूला काढून ठेवलंय हा, अर्धा किलोतलं पावशेर बाजूला काढून ठेवलंय, बाकी आहे हा ते काय.
मग हा हा, असं केलंय. हा, काय तुम्ही हळूहळू खाणार दोन तीन दिवस बरोबर.
हा मग काय तर.
तर तुझ्यासारखं डोकं नाही रे कोणाला. बरं जाऊ दे, जाऊ का?
नाही नाही, एवढ्या गडबडीने चाललाय कुठं तू?
कुठं चाललाय म्हणजे काय आहे माझं तिकडे पुढे.
काम आता उन्हा तानाचं तिकडं मोरीत काय आहे रे तिकडं?
हा मग
हा
मुरीत काय म्हणजे तिकडे मस बांधली, तिकडे चाललोय सोडाय तिला.
म्हस बांधली वय, संध्याकाळचा खेकड्या बाग पकडाय जातोय तिकडं.
मग
आता काय पकडाय चाललाय मला माहिती आहे की.
अरे म्हशी तिकडे आमचे
कुठली म्हस? पिंकी नावाची म्हस ना?
हे का बाय काय पण नको बोलू.
हा मगाशीच बघितलंय पिंकीला जाताना मी.
बरं जाऊ दे, जाऊ का?
जा बघतो वाट. आला लोकेशन पाठवलंय बरं का, पण जाऊ द्या, लोकेशन कधी चुकवत नाही. येऊ द्या, कावा येईल तवा येईल.
बघ बघ काय का असले ढेका ढेका मॅप होय तुझं.
हो, बघ सरळ सरळ.
हा तुझ्या बापाला कुण्या का एवढ्या लांब पोरगी द्यायला लावली होती?
असून द्या.
काय असू द्या. अरे ढेका लागा रस्ता असला कुठं असतोय बाबा? गाव बिव होतो होय.
आपलं असलं न तुसलं का ते झाली चालवून सायकल फार धापा लागले.
हो सरळ सरळ
हो सरळच आहे बघ, नीट बघ.
बा हो.
पाहुण पाहुण इकडे आव दोन मिनिटं बघू. तार्जिन बितार्जिन पाहुण
हा.
हा.
ती आमचं साडू दिसलं का हो?
साडू कोण साडू?
राजा भाऊ.
राजा भाऊ होय.
हो.
तिथं बसलं की पुढे पलीकडच्या झाडाखाली तिकडे पुढे रस्ता आहे, पण तुम्ही लय पडत नाही आला राव इकडून तिकडून.
कुठनं रस्ता आहे?
हे
अहो आता त्यांना मॅप टाकलं होतं मोबाईलला, ते काय त्या मॅप वरच आलोय आम्ही इकडून रस्ता काढत काढत.
कुठला मी आपल्या जायला चा- वर डांबर सोडला चांगला सपाट रस्ता नाही, इकडून कुठून कस म्हणत घुसला खाली
आता साडू एवढं हुशार आहे आमचं. हा
त्यामुळे बसलं वाटतं इकडून. मग त्याला माहिती होतं काय हाय ते पुढे बसले मग.
मग कुठचे काय?
हाय ते त्याच्या पुढे तर चांगला रस्ता, तिकडून चांगला रस्ता, तुम्ही डायरेक्ट घरापाशी गेला असता त्याच्या.
होय आईच्या गावात बघ बघ.
हा मग.
अगं नालायक माणसं आहे तुझ्या बहिणीची इकडची, खरंच अक्षरशः नालायक आहे ते.
अहो सारखं माझ्या घरच्यांना सारखं बोलताय सारखं बोलताय, तुम्हाला वाईस लाज असली तर वाईस जरा नीट बोला.
आ- लाज हाय की मग आता एवढं ढेकळात रस्त होय.
ऐ ऐ अरे भांडण करा की येत पाहुण्या कुठे इकडे आमच्या पुढे भांडण
मग असलं म्हणून काय झालं?
आ, काय बिघडल्या का तितक्या लांब दिली जी दिली, बहिणांवर तोंड करून भांडण करते.
करताय. ए,
बस चल.
हम्म नीट हा ना आता तरी.
चला जाऊ द्या, हाय पुढे बसले बघा.
हम्म निवळ येडा सुंबाडाया.
हम्म
अग थांब, काय त्याच्या आईला
अयो पाडलं वय मला सुंबाड्या.
कुठं म्या पाडले वे तुला बिघडल्यागत करते, तुला नीट बसायचं कळत नव्हतं वय.
सुंबाड्या तुम्हाला कळतं का नीट सायकल हाणायची?
कशाच सुंबाड्या, उठ. सायकलची नळी बिळी मोडन कुशाल
रोग लागलाय का हा एवढ एवढसा जीव दुसऱ्याला बी पाडतय.
मस्त पसारल्यागत पसारली वय पाण्यात.
हम्म
हा बस चल.
हरा
बसाय येत नाही न काय नाही,
पाडायचं कळतंय कसं.
नीट बस. बघ मी आप- कुठं दाखवतोय सरळ का?
बसली आता. जाऊ दे सरळ. हा हा
हं, चल
इकडे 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 इकडे.
कुठं
हा
कधी यायचं बरं साडू? चुकलं का काय कुठं? लग्नानंतर
आले
बघ बघ.
पहिल्यांदाच.
आले. हो हो उचलू वाटत
हाल्या काय झालं? हे काय साडू भाऊ इथंच बसलं या.
राम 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 राम. कसा काय झाला प्रवास?
अहो काय तोंडवर करून सांगताय प्रवास कसा काय झाला म्हणून? काय तुम्ही ते लोकेशन पाठवलेलं कधी उसात घालते या, कधी बांधा बांधाने घालते, कधी काटवानात घालते, कधी पार त्या तळ्यात घालते या. आपल्या बापानं असं लोकेशन पाठवलं होतं का?
लोकेशन मी बरोबर पाठवलं होतं, तुला कोणी सारखं ती झूम करून बघायला लावलं या? हा
तुला कळत नव्हतं का? तुला झूम करून कशाला आहे घालाय बघायचं होय?
आता सारखंच बॉम्ब आलतंय, नीट बघा नीट बघा म्हणून त्याला नीट बघितलं प्रेमाने.
अरे रिस रिसेंटर केलं की रस्ता दाखवतो, तुम्ही असं झूम करत बसताय, मग आदलं मधलं रस्ता दाखवलं नाही तर काय होईल?
आव पण साडो भाव तुम्हाला अक्कल बिक्कल हाय का नाही? वाय चांगलं लोकेशन पाठवायचं ना, हे कोण कुठं बांधत नाही घालाय लोकेशन पाठवलंय आम्हाला.
अय लोकेशन बरोबर पाठवलंय, तू बांधाने आलाय. ह्यो डांबरी दिसतोय का?
कुठला? मग आम्हाला इकडचा डांबरी कधी सांगायचं तुम्ही?
यो यो यो
इकडचा डांबरीला तुम्ही येऊन बसला ना, आम्हाला आय घालायला लावलं इकडं बांधानं. हा कळतं बिळतं ना?
तू
अक्कल फिक्कल आहे का नाही तुम्हाला? हाय का नाही अक्कल मला सांगा.
नाही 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 नाही
हा एखादं बाबा साडू इतक्या लांब ना आलाया, एखादं बस स्टॉपला आला असतं, हा तसलं नाही, गाडी इथं लावली या आणि कुशाली इथं पसारला.
हा
हा
नाही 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 आमच्या उपकारच केलंस तू आला म्हणून.
मग तुम्ही कशाला आम्हाला बोलवायचं? उपकार केला नाही जरा अक्कल काढायची म्हणजे मला सांगा, तुम्ही बोलावलंच होतं आम्हाला कशाला?
आमच्या अक्कल काढतोय म्हणजे तू हा? कशाला म्हणजे लका म्हणलं नवीन लग्न झालं या, पहिल्यांदा येत्याल जेवायला म्हणून बोलावलं, आणि तू येऊन आमच्या अकला काढत बसला का इथं?
हा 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 कोण हाय का अक्कल तुम्हाला काढाय? तुम्हाला जर एवढी अक्कल असती तर नसता का म्हणला तुम्ही सरळ गावात खाली डांबराने म्हणून. तो शांतपणे का चापटीत पडून तुम्ही बोला.
नाही नाही वहिनी, तुम्हाला तरी कळाय पाहिजे होतं. चांगलं मी म्हणलं होतं आमच्या नात्यातलं एक पोरगा या, त्याच्या संग लगीन करा. नाही म्हणलं त्याच्यासोबत लगीन करायचंय, करा आता लग्न.
लग्न नव लग्नाला लग्नाचा ह्यात काय विषय आला तुम्ही सांगा बरं.
लग्नाचं काय म्हणजे अरे असला याडा कुठं असतो का?
कुठं तुमच्या बायकोला म्हणलं काय सांगा, तुला नीट सांगतोय.
हा
अहो, पाहुण्या रावळ्यात भांडण करू
हा कशाचा पाहुणे रावळी तवाय घातली पाहुण्या रावळ्यानं तर माझ्या पार वस्ती उठावली सगळी.
अरे तुझं सगळं मला माहिती आहे या, या काढकासाठी कुठं करतो तू सगळं मला माहिती आहे या.
ते आमचं आम्ही बघून घेऊ, आमची माप काढायची गरजच नाही.
आमचं आम्ही बघू ना.
मी म्हणतो आम्ही एका तुकड्यासाठी जाऊ ना ते एका बोकडासाठी जाऊ, तुमच्या झोळीत काय धोंडा पडला?
नाही नाही काय तोंडा पडला म्हणजे आल्या आल्या आमच्या अक्कल काढायला लागलास तू.
हाय का अक्कल तुम्हाला सांगतोय की मग चाललो बेकार बेकार आहे तुमच्या दारात आम्ही.
हाय का अक्कल ना? आल्या पावली निघायचं, आल्या पावली निघायचं. आणलेलं सगळं मटण एक्स्ट्रा खाईन बादशाह.
कोणी आई एकटा बादशाह खा फकडा एक अक्क बोकडा तो आता.
हो
ए चल तू मार सायकलला केक.
<laughs> ए बोकडाचं सांगतोय तू, बोकडाचं सांगतोय मला.
आणि मग
अरे पावशेर मटण आणलंय, पावशेर बोकडाचं सांगायला लागला.
आ मग खाय एकटा मार तू सायकलला किक, तू काळजीच कर नको.
जा निघ चल.
असल्या भंगारांच्या दारात थांबा मोकळा आहे मी, तू किक मार सायकलला.
अरे येऊ नको परत. हा
अ, तुम्ही चालवणार आहे का मी चालवणार आहे? चला की उठा की.
कुठने उद्या सुचलीन बोलावला ह्याला कोणाचा.
आलो नसतो तर परवडला असत. पावशेर माटाडी एकटा बादशाह खान, एकटा खा ना तर अख्ख्या खानदानाला खायला घाल गावासाकाट.
नाही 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 कोण म्हणलं पावशेर? अरे प्रत्येकाला पावशेर म्हणलं.
आ एकटा खा
तुझ्यागत नाही दोन हाडकं द्यायची, डगुळ द्यायचं पाण्याचं.
नाही जर बोकाड आणलं फाकड्यांचं नाव फिरवून ठेव.
हा
आम्ही बॅग बिग कशाला आणली होती येताना?
हो बॅग आहे नुसती मोकळी.
मोकळे किलो न पैसा आहे आमच्याकडे.
हो केली ना पैसा, केली ना पैसा तर सायकल घेऊन आलंच नसतं.
बस बस तू तू बस. आली वय मेहुण्या म्हणली चल माझी बहीण आणि माझा मेहुणा.
मटण म्हणलं की लगेच पळालं.
आता बसतील की, चला की कालवा उग.
हो की विचार कर, अजून विचार कर, अजून ते पोरगा बिन लग्नाचा आहे, अजून लगीन लावून देतो, दे सोडून याला.
दे सोडून आणि पीठ माग म्हणाव गावात.
हा हे हे पिटी माग अरे सांगायला लागलं.
चल यांचं ना ऐकू, चल डांबरान जाऊ.
येस, आता राहिलेलं पावशेर मटण एकटाच बादशाह खाणार, जाऊन दे गेला तर. चला अक्षाला बोलावायचं का नको? पिंकीत तिकडे असेल बिजी, एकटाच खाऊ.